महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची शौर्यगाथा आपण नेहमीच ऐकतो, पण त्यांच्या कर्तृत्वाला साजेसे एखादे भव्य मंदिर महाराष्ट्रात आहे का? होय, आहे. भिवंडी तालुक्यातील कोशिंबे येथे उभारण्यात आलेले हे भव्यदिव्य छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, जे महाराष्ट्राचे पहिले शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. आजच्या व्हिडिओत आपण या मंदिराचा दैदिप्यमान प्रवास पाहणार आहोत. हे मंदिर केवळ दगडविटांचे बांधकाम नाही, तर हे एक शक्तिपीठ आहे. त्याची भव्यता थक्क करणारी आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार तब्बल बेचाळीस फूट उंच आहे, जे आपल्याला इतिहासातील भव्य किल्ल्यांची आठवण करून देते. मंदिरावर उभारलेले पंचावन्न फुटी मुख्य शिखर हे या वास्तुकलेचा कळस आहे. या मंदिराचे डिझाईन महाराष्ट्रातील विविध किल्ले आणि प्राचीन मंदिराच्या वास्तुकलेतून प्रेरित आहे. मंदिर बांधण्यासाठी खास राजस्थानहून लाल दगड मागवण्यात आले होते. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर छत्रपतींच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग आणि मावळ्यांचे शौर्य कोरण्यात आले आहे, जे पाहताना अंगावर शहारे येतात. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतानाच मन शांत होते. इथे शिवाजी महाराजांची सहा पॉईंट पाच फूट उंचाची काळ्या पाषाणातील भव्य आणि देखणी मूर्ती आहे. ही मूर्ती पाहताना महाराज साक्षात समोर उभे असल्याचा भास होतो. विशेष म्हणजे ही अप्रतिम मूर्ती सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी घडवली आहे, ज्यांनी अयोध्येतील राम मंदिरातील बाल रामलल्लांची मूर्ती ही साकारली आहे. या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेने मंदिराचे महत्त्व अधिकच वाढले आहे. येथे महाराजांना केवळ राजा म्हणून नव्हे, तर एका आराध्य दैवत म्हणून पूजले जाते. हे मंदिर उभारण्यामागे अनेक शिवभक्तांचे आणि शिवराज्याभिषेक सेवा समितीचे अथक परिश्रम आहेत. महाराजांचा इतिहास आणि विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा यामागील मुख्य उद्देश आहे. हे मंदिर केवळ दर्शनापुरते मर्यादित नाही, तर इथे आरोग्य शिबिरे, व्याख्याने आणि सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाची योग सोय उपलब्ध आहे. हे खऱ्या अर्थाने शिवप्रेमींसाठी एक प्रेरणादायी केंद्र बनले आहे. भिवंडी कल्याण रोडवरील कोशिंबे गावाजवळ असलेले हे मंदिर प्रत्येक शिवभक्ताने आयुष्यात एकदा तरी भेट द्यावी असेच आहे. जर तुम्ही अजून येथे भेट दिली नसेल तर तुमच्या कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत नक्की या आणि या वास्तुकलेचा अनुभव घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार.